सर्वांना नमस्कार. मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, या चॅनलचे व्हिडिओ आपण पाहत आहात त्याबद्दल धन्यवाद. तसेच चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जबरदस्त भाषण पाहणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयीचे हे भाषण खूपच उपयुक्त आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावा. कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित सर्व शिक्षक तसेच उपस्थित विद्यार्थी, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी भाषण करणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सलाम त्या महामानवाला, सलाम त्या महामानवाला, शून्यातून केली सुरुवात, अमर राहिले इतिहासात, अमर राहिले इतिहासात, बाबासाहेब त्यांचे नाव, बाबासाहेब त्यांचे नाव. भीमराव रामजी आंबेडकर तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 साली झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई होते. त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, अर्थशास्त्रज्ञ, तत्त्वज्ञ आणि समाजसुधारक म्हणून ओळखले जाते. बाबासाहेबांनी सामाजिक भेदभाव नष्ट करण्यासाठी चळवळ उभारली, तसेच महिलांच्या आणि कामगारांच्या हक्कांचे समर्थन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे परदेशातून अर्थशास्त्रामध्ये डॉक्टरेट म्हणजेच PhD पदवी मिळवणारे पहिले भारतीय होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मूल मंत्र दिला. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, अशा शब्दात शिक्षणाचे महत्त्व त्यांनी सांगितले. माणसाने जन्मभर जरी शिकायचे मनात आणले तरी विद्यासागराच्या कडेला असलेल्या गुडघाभर ज्ञानात फार झाले तर जाता येईल असे त्यांचे मत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 20 मार्च 1927 रोजी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. भारतीय संविधान लिहिण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. अस्पृश्यता आणि जातीभेद यांसारख्या सामाजिक विकृतींचा प्रखर विरोध करत त्यांनी समाज सुधारणेची चळवळ उभारली. त्यांनी आपल्या समाजाला ज्ञानाचे महत्त्व अधोरेखित केले आणि शिक्षणाच्या क्षेत्रात मोलाचे कार्य केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक थोर समाजसुधारक आणि विचारवंत होते. अशा या महामानवाचे महापरिनिर्वाण 6 डिसेंबर 1956 रोजी झाले.
अशा या थोर महामानवाबद्दल असे म्हणावेसे वाटते की सर्वसामान्यांचा आधार भारतीय संविधानाचे शिल्पकार, सर्वसामान्यांचा आधार भारतीय संविधानाचे शिल्पकार, त्या ज्ञानसूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार, दीनदलितांच्या जीवनातील अंधार. अशा या महामानवाला माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद. विद्यार्थी मित्र, सदर व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.